कारण सायली गायकवाड तिचा खून झाला, तिचा बलात्कार झाला.
आरोपीला अटक, आम्हाला न्याय.
झालंय काय?
Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज लातूर जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे लातूर जिल्ह्यामध्ये सतत जे दलितांचा हत्याकांड होत आहे, बलात्कार होत आहे, खून होत आहे आणि पुरावे नष्ट करण्याचा किंवा पोलीस प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात भेदभाव केला जात आहे. या सर्व गोष्टीबद्दल आणि हे जे हत्याकांड घडलेले आहे त्याची CBI चौकशी करण्यात यावी किंवा म्हणजे उच्चस्तरीय चौकशी करून आरोपींना म्हणजे कडक कारवाई करण्यात यावी, या सर्व मागणीसाठी आंबेडकरी जनतेच्या वतीनं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क लातूर येथे अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये रिपाईचे मान्य चंद्रकांतदादा चिकटे, त्यानंतर भीमशक्तीचे माजी नगराध्यक्ष मोहन माने सर, युथ पॅंथर संघटनेचे मान्य संतोष भाऊ वाघमारे सर, त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे सचिन भाऊ गायकवाड सर.
स्वातंत्र्याच्या 77 वर्षानिमित्तानं या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या 1.5 महिन्यापासून मागासवर्गीय SC या ठिकाणच्या माणसावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अन्याय आणि अत्याचार केला जातोय. त्याचा भाग म्हणून त्याचा या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी या ठिकाणी आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी हे आंदोलन करतो. कारण सायली गायकवाड तिचा खून झाला, तिचा बलात्कार झाला, त्याला न्याय मिळत नाही. त्याचबरोबर या ठिकाणचा आमचा सचिन सूर्यवंशी याला याच्यामध्ये सुद्धा अटक होत नाही. आरोपींना या ठिकाणी 302 दाखल करून सुद्धा 2-2 महिने अटक केली जात नाही. त्याचबरोबर अरविंद खोपे नावाचा आमचा जो दलित तरुण आहे त्याला फाशी दिली गेली, त्याचा सुद्धा खून केला गेला, परंतु या ठिकाणी त्याच्यात नाही. विनोद कांबळे नावाचा आमचा मागासवर्गीय SC माणूस त्याला सुद्धा या ठिकाणी अत्यंत क्रूरपणानं मारहाण करण्यात आली, परंतु त्याला सुद्धा न्याय मिळाला नाही. म्हणून हा जिल्हा अत्याचारग्रस्त अशा पद्धतीनं या ठिकाणी शासनाने डिक्लेअर करावा.
आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.